रक्ताचा शिवसैनिक, हाडामासाचा शिवसैनिक कधीही आयुष्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं माझं जमलेलं नाही. शिकत असल्यापासून आतापर्यंत ही वास्तव आहे. डायजेस्टच होत नाही. जसं ॲलर्जी म्हणतो, एक गोळी खाली की उलट्या व्हायला चालू होतात, ती अवस्था आहे. कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये, त्याच्यामुळे ते शक्य आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही. ते आता वयाच्या 60व्या वर्षी माणूस बदलू शकत नाही. जे काय 15-20 वर्षाचं पोरग आहे ना, आता तू असं कर, बापानं थोडं दम दिला की नीट झाला, होत नाही ते. आलं लक्षात? त्याच्यामुळं आम्ही तत्वाशी बांधील आहोत.
tanaji sawant यांच्याकडे भरपूर पैसे असतील, पैसे असले म्हणजे माणूस कल्चर्ड होतो असं नाही, पैसे असले म्हणजे माणूस सुसंस्कृत असतो असं नाही. यांच्याकडं मोठ्या प्रमाणावर पैसे असल्यामुळे त्याचा हा माज आहे, गुर्मी आहे आणि त्याच्यातून त्यांची अशी ही वक्तव्य येतात आणि आम्हाला तसलं ऐकून घेण्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही. कार्यकर्ता प्रक्षुब्ध झालेला आहे आणि ह्या कार्यकर्त्यांच्या भावना आमच्या नेत्यांपर्यंत पोहोचवण्याच्या करताच त्या ठिकाणी आम्ही मागणी केली आहे की tanaji sawant यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढा, नाहीतर आम्ही तर मंत्रिमंडळातून बाहेर पडतो. मुख्यमंत्र्यांनी tanaji sawant यांच्यावर तात्काळ कारवाई केली पाहिजे, त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी केली पाहिजे, नाहीतर आम्ही सत्तेला रामराम ठोकून आम्ही आपल्या जनतेमध्ये न्याय मागायला जाऊ. त्याच्यामुळं मुख्यमंत्र्यांचं जे मंत्रिमंडळ आहे ह्याचा स्टेटस जो आहे तो स्टेटस खालावतो, दर्जा खालावतो आणि त्यामुळं जे काही चांगलं काम मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात चाललंय ते झाकोळलं जाऊन एका मंत्र्याच्या अशा स्टेटमेंटमुळं त्या ठिकाणी उद्या सरकारचा प्रश्न निर्माण होतो.
Tanaji sawantनी जे वक्तव्य केलं आहे ते पूर्वीचं असलेला रेफरन्स त्याच्यात आहे. वक्तव्य कालच केलंय, परंतु त्यांनी सांगितलं की काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर जेव्हा आम्ही बसायचो त्या टायमाला आम्हाला मळमळ व्हायची आणि हीच खरी अर्थानं मळमळ उठावाच्या स्वरूपात बाहेर आली. आम्ही अनेक वेळेला उबाठा गटाचे नेते माननीय उद्धव साहेबांना सांगायचो की त्यांच्यावर राहू नका आणि ते ऐकत नव्हते. त्यांना एक 5 वर्षाचा टेन्युअर द्यायचं जे काही राष्ट्रवादीवाले sharad pawar यांनी सांगितलं होतं त्याच्या त्या एका प्रलोभनापायी ते कोणाचं ऐकायच्या मनस्थितीत नव्हते आणि ती भावना tanaji sawantने व्यक्त केलेली आहे. आणि मला वाटतं आता या घडीला शिवसेना असेल, भाजप असेल, अजितदादा असतील, अजितदादाची राष्ट्रवादी असेल, अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतायत आणि आमच्यामध्ये किंतु परंतु कुठे नाही.
पण असल्या वक्तव्यामुळे वाद होण्याची शक्यता आहे. आता राष्ट्रवादीचे लोकही बोलायला लागले आहेत त्यावर, म्हणजे ajit pawar गटाचे.
हे बघा, युती जेव्हा कुठे होते काय होतंय की महायुतीमध्ये एखादा जरी वाक्य कोणाच्या तोंडातून निघलं तर त्याचा इतका मोठा प्रोपोगंडा केला जातो.
भाजपच्या कार्यकर्त्याने ठाण्याची सीट मागितली, युतीमध्ये बेबनाव. शिवसेनेने भाजपची जागा मागितली, युतीमध्ये बेबनाव. हे असे वक्तव्य येतात आणि त्याच्या आम्हाला आता सवय होत चाललेली. परंतु तुमच्याही माध्यमातून आमच्याही कार्यकर्त्याला जे सांगण्यात आलं ते बोलतोय की आमच्या नेत्यांनी, मग ते एकनाथ शिंदे साहेब असेल, ते देवेंद्र फडणवीस असतील, ते अजितदादा असतील, त्यांनी कार्यकर्त्यांनी आपला संयम सोडू नये. जी आपली काही मागणी असेल किंवा जे आपलं मत असेल ते नेत्यांजवळ व्यक्त करावं असं वारंवार सांगितलेलं आहे. परंतु तरी दुर्दैवानं काही वेळेला एखादी रिॲक्शन एखाद्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये जर एखाद्याने केली तर त्याला रिॲक्ट होणं ज्याला म्हणतात ते एखाद्याकडून होतं आणि त्याबद्दलची सुद्धा दखल पक्ष घेतो.